नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. lagnachibedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सिंधू ही खुर्चीवर चढत असते. तिला खुर्चीवर चढून कपाटावरील तिची बॅग काढायची असते. राघव म्हणतो, थांब सिंधू, मी तुला मदत करतो. त्यावर सिंधू म्हणते, नाही, काही गरज नाहीये, मी माझं माझं मॅनेज करू शकते. तेवढ्यातच सिंधूचा तोल जातो आणि राघव पटकन सावरतो. त्यावेळेला सावरता सावरता सिंधू आणि राघव एकमेकांच्या नजरेमध्ये हरवून गेलेले असतात. राघव हा सिंधूकडे पाहतच राहतो आणि सिंधू ही राघवकडे पाहतच राहते. आता सिंधू राघवचा आधार घेऊन हळूहळू खाली उतरते. त्यावर राघव विचारतो, तुला कुठे लागलं तरी नाही ना? त्यावर सिंधू म्हणते, नाही, I am okay. आता इकडे रत्नाकर हा बसण्यासाठी येतो. त्यावेळी रत्नाकर म्हणतो, हे सगळं चुकीचं चाललेलं आहे. ही सिंधू योगेशच्या घरी चाललेली आहे, हे मला अजिबातच पटलेलं नाही. एक तर राखीला तो लग्न करून त्याच्या घरी घेऊन गेला आणि आता आपली सिंधू तिला पण तो घरी घेऊन निघाला आहे. त्याला नेमकं काय करायचं आहे? त्यावर रुक्मिणी म्हणते, अरे त्याचा प्लॅनच आहे, त्याला आपल्याला त्रास द्यायचा आहे म्हणून त्याने केलेला हा डाव आहे. त्यावर राजश्री म्हणते, अरे तुम्ही असं कसं म्हणू शकता? योगेश खूप चांगला मुलगा आहे, तो आपल्या राखीला पण सुखामध्ये ठेवतोय. त्यावेळेला रुक्मिणी म्हणते, तो एवढासा होता ना तेव्हापासून आम्ही त्याला ओळखतो, तो कसा आहे, तो मुद्दाम करतोय हे सगळं. आपण त्याला राखीशी लग्न करून दिलं नाही याचा सगळा राग तो काढतोय. यावर राजश्री म्हणते, प्लीज तुम्ही दोघंही चुकीचा गैरसमज करून घेऊ नका योगेशबद्दल. आज तर त्याच्यामुळे सिंधूचे प्राण वाचलेले आहेत. त्याला आपला बदलाच घ्यायचा असता तर त्याने सिंधूचा जीव कसा वाचवला असता? तो खरंच खूप चांगला आहे, त्याच्याबद्दल तुम्ही अजिबात गैरसमज करून घेऊ नका. खरंच तो सगळ्या बाबतीमध्ये चांगला मुलगा आहे. त्याने सगळ्याच गोष्टी खूप मॅनेज करून घेतल्या आहेत, आपल्यालाही समजून घेतलं आहे. तो सिंधूला त्याची बहीण मानतो म्हणूनच त्याला सिंधूची खूप काळजी वाटते. त्यानंतर रत्नाकर बोलतो, लगेच योगेशला सिंधूला घेऊन जायला सांगू नकोस. त्यावर राजश्री म्हणते, हो मी स्वतः सिंधूशी बोलते, ती ऐकेल. त्यावर मधू बोलते, मामी राघव आणि सिंधू एकमेकांबरोबर राहणं कितपत योग्य आहे? त्यावर राजश्री मधूला म्हणते, कितपत आहे म्हणजे काय, मग कोण राहील एकमेकांसोबत? ती दोघं नवरा बायको आहेत म्हटल्यावर तीच दोघं एकमेकांसोबत राहणार ना. आणि हो, तू कुणाबद्दल बोलते? तू त्या दोघांच्या नात्याबद्दल बोलतेस का? एक गोष्ट लक्षात घे राहिनी, तू तर त्यांच्या नात्यामध्ये लुडबुड केली नाहीस ना तर त्यांचं नातं एकदम सुरळीतपणे राहील. प्रत्येक वेळेला तू त्यांच्या नात्यामध्ये नाक खुपसत जाऊ नको, त्यांची लाईफ त्यांना एन्जॉय करू देत. दुसरी गोष्ट म्हणजे राघव आणि सिंधू यांचं एकमेकांवर प्रेम आहे, तू काय प्रेमाबद्दल सांगणार?
तुला तर तुझ्या लग्नाची तारीख लक्षात नाही माहीत आणि तू आली मोठी मला सांगणारी कोण बरोबर आणि कोण चुकीचं. त्यावेळेला मधू पुढे बोलायलाच जाणार असते, तेवढ्यात राजश्री तिला थांबवते. राजश्री म्हणते, बस, तोंडातून एक अवाक्षरही काढायचं नाहीये, शांत उभी राहा तिथेच. तेवढ्यात रुक्मिणी म्हणते, रत्नाकर, राणी, इथे मी बसलेली आहे ना, तुम्हाला मी दिसते ना? मग काय राजश्री, इथे मी बसले असताना तुझा एवढा आवाज कसा काय वाढू शकतो? तुझ्या समोर बसलेले आहे तरीही तू एवढी पटापट राणीला बोलतेय, काय गरज आहे त्याची? मग तिथून लगेच राणी निघून जाते. रुक्मिणीची साथ मिळाल्यावर ती लगेच तिथून पळ काढते. आता बाजूला येऊन पुन्हा राणी तोच विचार करते, राघवन सिंधू काय करतायत काय माहिती, सिंधू ही तिची पॅकिंगच करत असेल. सिंधू लवकर निघाली म्हणजे माझं प्लॅनिंग सक्सेसफुल झालं असं म्हणलंच पाहिजे, कारण योगेशही तिला न्यायला येत आहे. तर इकडे राघव हा सिंधूचा हात धरतो आणि तिला विनंती करत असतो, सिंधू प्लीज बॅग भरू नकोस ना, प्लीज सिंधू प्लीज घर सोडून जाऊ नको ना. आणि स्वतः तो गुडघ्यावर बसतो आणि तिला तो आता रिक्वेस्ट करायला लागतो आणि तिचा हात हातात घेऊन म्हणतो, सिंधू प्लीज मी चुकलोय, मी किती वेळा तुझी माफी मागू, खरंच मला खूप पश्चाताप होत आहे, खरंच तू हे घर सोडून मला सोडून जाऊ नकोस आणि खरंच मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत ग सिंधू. तिचा हात धरून बोलू लागतो. आता समोरच असलेला अप्पांचा फोटो त्याला दिसतो आणि तो हातात घेतो आणि तो आप्पांच्या फोटोशी बोलू लागतो आणि म्हणतो, आप्पा खरंच सिंधू खूप हट्टी आहे, तुम्हाला माहीत आहे खरंच ती कोणाचं काहीही ऐकत नाही, तुम्ही तरी तिला जरा समजून सांगा, तुम्ही तिला सांगा ना हे घर सोडून जाऊ नकोस, मला सोडून जाऊ नकोस, कदाचित ती तुमचं तरी ऐकेल. आणि हो, आज तुम्हाला जाऊन 1 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि याच दिवशी तुम्ही माझ्यावर एक जबाबदारी टाकली होती, ती म्हणजे सिंधूची जबाबदारी, सिंधूचा सांभाळ करावा ही जबाबदारी आणि मला तेच करायचं आहे. मी येत्या काही काळामध्ये चुकलो, पण मी सिंधूची माफीही मागितली. खरंच तिने मला एक चूक सुधारण्याचा एक चान्स द्यावा ना, असं तुम्ही तिला सांगा ना. आणि राघव त्यानंतर आप्पांचा फोटो ठेवतो आणि सिंधूला म्हणतो, आज सरांना जाऊन 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे, त्यांची आज डेथ अॅनिव्हर्सरी आहे, तुझ्या लक्षात आहे ना? त्यावर सिंधू राघवला म्हणते, हो आप्पांची डेथ अॅनिव्हर्सरी मी कसं काय विसरू शकते, आप्पांना जाऊन आज 1 वर्ष झालेलं आहे, त्याचा सगळ्यात जास्त त्रास मलाच झालेला आहे, ही गोष्ट मी कशी विसरू शकते. आता राघव म्हणतो, सिंधू प्लीज ऐक, प्लीज घर सोडून जाऊ नकोस ना, अप्पांचं तरी ऐक. आणि त्यावेळेला मी चुकलो आहे हे मला माहीत आहे आणि ज्या वेळेला ॲक्सिडेंट झाला त्यावेळेला तो तुझा होण्यापेक्षा माझा झाला असताना तर बरं झालं असतं, मी मेलो पाहिजे होतो. त्यावेळेला सिंधू पटकन राघवच्या तोंडावर हात ठेवते आणि म्हणते, सर प्लीज असं काहीतरी बोलू नका. त्याचबरोबर तोच हात सिंधूचा राघव हातामध्ये घेतो आणि म्हणतो, सिंधू प्लीज प्लीज मला सोडून जाऊ नको, मी तुझी मनापासून माफी मागतो आहे, प्लीज अगं सिंधू. तितक्यातच तिथे मधू येते.
आणि मधू दारावर उभी राहून हे सर्व ऐकत असते आणि राघव सिंधूला म्हणत असतो, सिंधू प्लीज मला फक्त एक चान्स दे, मी आता पुन्हा कधीही असं वागणार नाही. त्यावर सिंधू म्हणते, हो राघव सर, तुम्ही असं स्वतःला त्रास करून घेऊ नका, मी तुम्हाला माफ केलं आहे. त्यावर राघव सर म्हणतात, खरंच माफ केलं आहे? त्यावर सिंधू म्हणते, हो खरंच माफ केलं आहे. आता इथे राघव हा सिंधूला मिठी मारतो आणि सिंधू ही राघवच्या मिठीमध्ये जाते. आता दोघे जण पण रडायला लागतात आणि राघव म्हणतो, सिंधू thank you, खूप खूप thank you तू मला एक चान्स दिल्याबद्दल. आणि त्यावर आता राघव सिंधूला म्हणतो, तू योगेशकडे जाणार तर नाहीस ना? त्यावेळेला ती म्हणते, नाही मी नाही जाणार योगेश सरांकडे. सिंधू असं बोलल्यावर राघव पटकन सिंधूच्या कपाळाला किस करतो. तेवढ्यातच हे सर्व मधून पाहिलेलं असतं आणि तिला खूप राग येतो आणि ती बोलते, हे सर्व काय चाललेलं आहे? राघव इतका मूव्ह ऑन झालाय आणि मी आहे तिथेच आहे, मी का त्याच्यामध्ये अडकून पडलेले आहे, मी चुकते का, असा मधू विचार करत असते. सिंधू यावर राघवला म्हणते, राघव सर मी तुम्हाला तर सांगितलं आहे मी जात नाही, पण योगेश घरी वाट बघत बसले असतील माझे. त्यावर राघव म्हणतो, मग त्याला कळव तू. त्यावर सिंधू राघवला म्हणते, तुम्ही कळवा ना मी येत नाही ते, आणि एरवी पण तुम्ही मला तुमच्या घरातल्यांशी कसं बोलायला लावता, त्यांना मी कसं फेस करत असते, आता तुम्ही एकदा ट्राय करून बघा ना कसं वाटतं ते. लावा योगेश सरांना फोन आणि सांगा त्यांना. आणि सिंधू राघवला म्हणते, का सांगू मी त्यांना की तुम्ही मला न्यायला या म्हणून? त्यावर राघव सर म्हणतात की मी करतो फोन, मी सांगतो त्याला. राघव लगेचच योगेशला फोन लावायला लागतो. राघव म्हणतो, योगेश सिंधूचा एक निरोप द्यायचा होता. त्यावर योगेश म्हणतो, सिंधू बरी तर आहे ना, काही प्रॉब्लेम तर नाही ना? त्यावर राघव म्हणतो, सिंधू बरी आहे, पण एक सांगायचं होतं की सिंधू तुझ्याकडे येत नाही, सिंधू इथेच राहणार आहे. त्यावर योगेश लगेच म्हणतो, सिंधूला तू काही केलं तर नाहीस ना, तू तिला भरीलास तरी पाडलं नाहीस ना? त्यावर राघव म्हणतो, तूच बोल ना सिंधू त्याच्याबरोबर. सिंधू म्हणते, मी ठीक आहे आणि मी इकडे राहण्याचा निर्णय मी स्वतःहून घेतलेला आहे आणि राघव सरांनी मला कोणत्याही प्रकारची जोर जबरदस्ती केलेली नाहीये आणि मला इथेच राहायचं आहे. राघव सरांनी माझी मनापासून माफी मागितली आहे, म्हणूनच मी आता इथे राहणार आहे. राघव त्यावर म्हणतो, मी अंकुशची पण माफी मागणार आहे जे सगळं झालं आहे त्यावर. आणि त्यावर योगेश म्हणतो, सिंधूची काळजी घे आणि फोन ठेवून देतो. राघव सिंधूला म्हणत असतो, आज आप्पांचं वर्षश्राद्ध आहे तर आपण पुढे काय करायचं हे मी आईला विचारून घेतो. तेवढ्यात राघव म्हणतो, तू येतेस ना मागे? त्यावेळेला सिंधू म्हणते, तुम्ही पुढे व्हा, मी एवढं सगळं आवरून येते. तेवढ्यातच राघव बाहेर जातो आणि मधू त्याचा हात धरते. राघव म्हणतो, मधू हे काय सर्व चाललंय तुझं?
असा हात हे धरणं बरोबर वाटतंय का? त्यावर मधू बोलते, राघव हे तुझं काय चाललंय? तू असा मला काय इग्नोर करतोयस? तू माझ्याशी बोलायला का मागत नाहीयेस? त्यावर राघव मधूला म्हणत असतो, मधू तू जे वागली आहेस त्याचं उत्तर तुला चांगलंच माहीत आहे. तू जे वागली आहेस ना सिंधू बरोबर त्याचे सगळे हे प्रतिसाद आहेत. त्यामुळे तू प्लीज माझ्याबरोबर बोलायला येऊ नकोस. सिंधूनं तर आपल्या दोघांना असं पाहिलं ना, तिला काय वाटेल याचा मला आता विचार करावासा वाटतोय. मला आता तिला आपल्या दोघांवरून त्रास द्यायचा नाही आहे. त्यावर मधू बोलते, राघव तू असा का वागतोयस? तू आपलं नातं विसरला आहेस का? आणि मला दिलेलं कमिटमेंट तू विसरला आहेस का? का वागतोय तू असा माझ्याबरोबर? तू माझ्याबरोबर बोलतही नाहीस. त्यावर राघव म्हणतो की मला तुझ्याबरोबर बोलायची काही सुद्धा इच्छा राहिलेली नाही. आणि मधू राघवचा हात पकडते आणि राघव हात झिडकारून देतो. आणि राघव मधूला म्हणतो, तू जे काय वागते आहेस ना ते स्वतःला विचार, तू काय वागते आहेस ते, आणि मग तू मला विचारायला ये. त्यावर मधू बोलते, राघव मी काय पाप केलं आहे आणि तू माझ्याबरोबर असा वागतोय? तू फक्त सिंधूचाच विचार करतोयस, तू माझ्याबरोबर का असा वागतोयस? त्यावर राघव म्हणतो, हो मी फक्त सिंधूचाच विचार करतोय, कारण ती बायको आहे माझी. आणि राघव म्हणतो, यापुढे तू माझ्याबरोबर बोलायला येऊ नकोस. आणि तो तिथून निघून जातो आणि तिला रडायला येत असतं. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, सिंधू ही इकडे खूप खुश झालेली असते. सिंधू राघवला म्हणत असते, राघव सर तुम्ही किती काय काय केलं आहे माझ्यासाठी, वाव हे सगळं माझ्यासाठी फेवरेट आहे. राघवनी सगळा हा नाश्ता सिंधूसाठी बनवलेला असतो. आणि राघव स्वतःच्या मनाशी बोलत असतो की हीच संधी आहे की सिंधूला मनातलं खरं सगळं सांगून टाकण्याची. त्यावर राघव सिंधूला म्हणतो, सिंधू एक गोष्ट आहे, आपल्याला ट्रिपला जायचं आहे. काय आहे ना, आमच्या डिपार्टमेंटने एक ट्रिप काढलेली आहे आणि जे पोलीस ऑफिसर आहेत ते त्यांच्या वाईफ बरोबर जाणार आहेत आणि तू तर माझ्याबरोबर आली नाहीस तर मला जाता येणार नाही. त्यावर सिंधू राघवला म्हणते, मला तुमच्याबरोबर यायचं आहे का? त्यावर राघव म्हणतो, हो तुला माझ्यासोबत यावं लागेल. आता हे सिंधूनं ऐकल्यावर सिंधू चकित होते. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.